स्थानिक गुन्हे शाखा अकोला पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली असता जुने शहर परिसरातील गंगानगर येथे दोन महिला घरात अंमली पदार्थ गांजा विक्रीचा व्यवसाय करतात अशा माहितीवरून रेड करून दोन्ही महिला यांच्या घरातून एकूण 26 किलो 2 ग्रॅम आलेसर गांजा किंमत अंदाजे 60,35,400 रुपयांचा मुद्देमाल शासकीय पंच राजपत्रित अधिकारी यांच्या उपस्थितीत जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध NDPS act अन्वये कारवाई करून पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन जुने शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस निरीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, विजय चव्हाण, गोपाल जाधव, राजपाल सिंग ठाकूर, पोलीस अंमलदार फिरोज खान, अब्दुल माजिद, रवींद्र खंडारे, अविनाश पाचपोरे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.